जय शिवराय. कन्नडला आज असहकार्य आंदोलन सुरू केलंय आणि तहसीलदार काहीही बोलायला लागले, धादांतपणे अतांत्रिक गोष्टी बोलतायत, कातर्कवरून तशा सूचना आहेत आणि वाटेल तितके पोलीस पाठवून ठेवले आणि बरंच काय काय करून ठेवलं. आता तिथे जे तहसीलचं जे गेट होतं जे आम्ही बंद करत होतो तिकडे महिला पोलीस लावून ठेवले. आता महिलांना पुढं करणारं हे राज्य सरकार, काय लाज आहे का हो? दम नाही तुम्हाला पुरुष पुढं करायला? पण एवढं तरी बरं झालं की पंचायत समितीच्या गेटवर महिला पोलीस लावले नाही, त्यामुळे तिथं आदित्य आंदोलन करतोय. मला एकच या निमित्ताने सांगायचं आहे आणि मी तिथेही सांगितलंय जाहीर की तुम्ही आमदारकी चोरली आहे, तुमच्या बममध्ये दम नव्हता, तुमच्या गांडीत तेवढी ताकद नव्हती की तुम्ही छातीला छाती लावून ती आमदारकी जिंकाल. बरं, तुम्ही चोट्टे चोर आहात, तुम्ही चोरी केली आमदारकीची, तरी आम्ही काही जास्त बडबड केली नाही. आता तुम्ही आमचे पैसेही चोरलेत, तुम्ही आमचं सगळं काही चोरायच्या मार्गावर आहात. आता एवढी चोरी, एवढे तमाशे, आमदार कुठे तर परदेशात फिरायला. अरे आमचं घर फोडलं, आमची आमदारकी चोरली, आता मुला तरी बापात लावून ठेवली. काय धत्ते करतायत हे बीजेपीवाले, काय तमाशे त्यांचे. आणि हसू येत असेल फार की आम्ही कसा गेम केला. आम्हाला माहिती आहे ना, तुम्ही नाही गेम केला, तुम्ही फक्त विकृत आहात. तुमचे बाप अमेरिकेत बसलेत, आम्हाला कळत नाही? कळतं ना आम्हाला, कळत नाही असं नाही, बिलकुल कळतं. त्यामुळे तुमच्या लायक्या किती पण तुम्हाला मोठ्या वाटत असल्या तरी आम्हाला नीट माहिती आहे की तुमच्या लायक्या काय आहेत म्हणून. आम्ही तरी काही आहोत, तुम्ही काहीच नाही आहात. आणि जेव्हा असं मी बोलतो तेव्हा खूप तुम्हाला मिरच्या लागतात हे मला पण माहिती आहे. आणि मग तुम्हाला खूप त्रास होतो, तुम्हाला हा सुधरत कसा नाही, सुधरत कसा नाही म्हणजे काय, हा आमचा गुलाम कसा होत नाही. अरे तुम्ही गाढवांनो स्वतः गुलाम आहात, तुम्ही मला कशाला गुलाम, मी कोणाची गुलामगिरी करायची? तुमची, जे स्वतःच गुलाम आहे, तुमचं स्वतःच काही चालतं तर मी तुमचा गुलाम व्हायला तयार आहे. का? कारण की तुमचं स्वतःचं काही असेल, पण तुम्ही स्वतःच कोण नाही आहे. नितीन गडकरी वाटेल ते पंतप्रधान बोलतायत, पंतप्रधान नितीन गडकरी हात लावू शकत नाही, पण तेच नितीन गडकरी पंतप्रधान होऊ शकत नाही. ह्याच्यात आम्ही काय बोध घ्यायचा? मुख्यमंत्री पदाला देवेंद्र फडणवीस सरळ सरळ दावेदार असताना त्यांना पंधरा पंधरा दिवस लागतात मुख्यमंत्रीपदी सिलेक्ट होण्यासाठी, कोणाकोणाचे पाय जाऊन चेपावे लागतात, काय काय करावं लागतं, हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलंय. बरं, नरेंद्र मोदी एवढे आहेत ते नितीन गडकरींचे मंत्रिपद काढू शकत नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी दिसत नाहीत लोकांना असं वाटतं का तुम्हाला? तुम्ही स्वतःच गुलाम आहात रे, तुमच्या गुलाम्या कशाबद्दल करायच्या? गुलामाचा गुलाम कोणी असतो का? फक्त एवढंच होऊ शकतं, तुम्ही गुलाम आम्ही गुलाम, भाई भाई, एवढंच होऊ शकतं. पण हे सगळं करत असताना ही जी चाटेगिरी चालली, हे जी विकृत डाव चाललेत, याच्यामधून ना तुम्हाला असं वाटेल की कसा रडतोय बघा व्हिडिओ काढून. रडत नाहीये, थुंकतोय तुमच्यावरती की तुम्ही किती नामर्द आणि छक्के आहात म्हणून. फक्त वाईट एका गोष्टीचं वाटतं, देशप्रेम देशप्रेम जे तुम्ही म्हणताय, हे तुमचं ढोंग आणि तुमचा नागडेपणा आहे, कारण की या देशातली सगळी मालमत्ता तुम्ही तिकडे अमेरिकेला जाऊन पोहोचवताय असं माझं स्पष्ट मत आहे. अरे ठीक आहे, पोचवा, ती तुमची फितरत आहे, ते तुमचं काम आहे. जगामध्ये अनेक प्रकारचे लोक असतात, तसे तुम्ही पण आहात, आम्ही पण आहोत. पण हे सगळं करत असताना थोडंसं मला असं वाटतंय, जर तुमच्यामध्ये थोडीशी माणुसकी असेल ना, खरंच बाय चान्स मी बघा कसा विचार करतो, असल्या विकृत लोकांकडून पण माणुसकीचा विचार करतो, तरी मग माझं मन म्हणतंय की यार जर थोडीशी माणुसकी असेल ना, प्लीज त्या शेतकऱ्यांचे पैसे सोडा रे कन्नड सोयगावच्या. हा, आणि तुम्हाला मी गुलाम पाहिजे ना, मी तुमचा गुलाम पण व्हायला तयार आहे. चला पुढे बोला. बीजेपी वाल्यांना तुमचं म्हणणं आहे ना हर्षवर्धन पायाशी आणू, आणा, पण माझ्या शेतकऱ्यांना काहीतरी द्या. दा- हर्षवर्धन तुमच्या पायाशी नाही, तुमच्या गाड्या साफ करत तुमची धुरी पण धुईल, काय अडचण नाही. चला डन करा, द्या पैसे, गुलाम बनवा हर्षवर्धनला. तयार आहे हर्षवर्धन.